एक महत्त्वाची बातमी समोर येते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातली पुढील सुनावणी दहा एप्रिलला होणार आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात आज दुसरी सुनावणी होती. दरम्यान आता या पुढची सुनावणी दहा एप्रिल रोजी होणार आहे. आज दुसरी सुनावणी पार पडली. यामध्ये सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित होते आणि आता पुढील सुनावणी दहा एप्रिल रोजी होणार आहे. दहा एप्रिलला पुन्हा एकदा उज्ज्वल निकम उपस्थित असतील आणि आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून की प्रत्यक्ष उपस्थित केलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. माधव, पुढची तारीख मिळालेली आहे दहा एप्रिलला सुनावणी, काय घडेल?
पहिल्यांदाच उज्ज्वल निकम यांच्या उपस्थितीमध्ये ही सुनावणी झालेली आहे. प्रमुख मुद्दे आतापर्यंत पोलिसांनी आणि त्याचबरोबर विशेष पथकाने जी चौकशी केली होती, तपासणीमध्ये जे जे काही समोर आलं होतं त्यातले काही मुद्दे आज समोर मांडण्यात आले होते.
जी
आता यावर पुढची सुनावणी ही दहा एप्रिल रोजी होणार आहे. तत्पूर्वी आता नेमकं या केसचा, या प्रकरणाचा पुढचा टप्पा काय असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण सरकारी पक्षाच्या वतीनं आपले मुद्दे मांडण्यात आले आहेत. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगानं आतापर्यंत कराड आणि कराडची विष्णुबरा विष्णू असेल, आंधळे असेल, या सगळ्यांनी कशा पद्धतीने रणनीती आखलेली होती, अवादा कंपनीकडे लाच मागत असताना मागण्यासाठीची त्यांची व्यूहरचना काय होती, याच्यामध्ये कोण कोण सहभागी होते, या प्राथमिक मुद्द्याची चर्चा सुनावणीमध्ये झालेली आहे. ती मुद्दे समोर मांडण्यात आलेले आहेत. आता सरकारी पक्षाच्या वतीने हे सगळे मुद्दे मांडल्यानंतर विरोधी पक्षाकडून काय मुद्दे मांडले जातात ते पाहणं महत्वाचं आहे. पण सुनावणीला सुरुवात झाली, जी अपेक्षित सुनावणी होती की लवकरात लवकर या प्रकरणाचा निपटारा व्हावा, या प्रकरणावर सुनावणी व्हावी आणि जलद गतीने दोषींवर कारवाई व्हावी, त्यांना शिक्षा मिळावी अशी मागणी सातत्यानं होत होती.
जी जी जी
त्या अनुषंगाने ही पहिली सुनावणी पार पडली.
जी नक्कीच. धन्यवाद माधव आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.